नमस्कार, आज बनवायचं आहे कैरीचा तक्कू. त्यासाठी एक मोठी वाटी, ह्या वाटीनं मी तोतापुरी कैरी घेतलेली जी जास्त आंबट नसते. त्याच्यासाठी थोडासा हिंग, थोडीशी मेथी, त्याच्यानंतर छोट्या वाटीनं गूळ, गूळ आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. त्यानंतर हळद आणि तिखट, बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे. आणि त्यावर त्याच्यानंतर आपल्याला द्यायची आहे छान मस्त मीठ घेतलेलं आहे, मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर फोडणी द्यायची आहे छान तेलाची चोरचोरीत. हा तक्कू साधारण आठ ते दहा दिवस टिकेल, बाहेरसुद्धा नाही तर फ्रीजमध्ये टाकायचा. मी सध्या अगदी कमी करते आहे, जेवढा लागेल तेवढाच. त्याच्यामुळे आता करूयात तयारी. याच्यामध्ये मी टाकून घेते मीठ, थोडीशी हळद टाकते, थोड्याशा तेलावर मेथ्या परतून घ्यायच्यात, फोडणी नंतर टाकायची आहे. थोडी गुलाबी करून घ्यायची मेथी आणि खलबत्त्यामध्येच आपल्याला कुटायची आहे. मेथी टाकून घेतली, नंतर गूळ टाकूया त्यात. टाकायचं आहे छान, याला मिक्स करून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त आपल्याला आपण टाकू शकतो, जसं लागेल हवं असेल तसं. गूळ पण तर हिंगाच्या आणि मेथीच्या कढईतच दोन पळ्या तेल टाकायचे. तेल छान थंड होऊ द्यायचं. फोडणी झाल्यानंतर थोडी मोहरी आणि जिरं टाकायचे.
अशी थंड झालेली फोडणी आता मस्त यावरनं टाकायची आहे. वाव, मस्त. का तक्कू पराठ्यांसोबत, दशमीसोबत खूप छान लागतो. आठ दिवस आरामात टिकेल. वर्षभरासाठीचा जर करायचा असेल तर मात्र फ्रीजमध्ये ठेवायला लागतो. असा हा तक्कू तयार.